नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आता जे सर्वात मोठी अपडेट जी आहे ते पोलीस भरती 2023 याची जी मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे 19 जूनपासून. तर बरेच विद्यार्थ्यांची मैदानी चाचणी हे एकाच दिवशी आलेली आहे किंवा लगेच 2 दिवस आलेले आहे. तर अशा विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी अशी की तुम्ही आपली मैदानी चाचणी दिनांक या ठिकाणी आता बदलू शकता. तर यासाठी काय प्रोसिजर असणार आहे ते संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रात 19 जूनपासून मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. फक्त यामध्ये काही जिल्हे वगळता बाकी सर्व जिल्ह्यांची मैदानी चाचणी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. आणि त्याबाबतचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला होता की कोणती जिल्ह्याची मैदानी चाचणी उशिरा होणार आहे. तर बरेच विद्यार्थ्यांनी आपले प्रवेशपत्र काढलेले होते, पण बरेच विद्यार्थ्यांची मैदानी चाचणी एकाच दिवशी आलेली होती किंवा आज आणि उद्या असे सलग 2 दिवस आलेले होते. आणि यामुळे बरेच विद्यार्थ्यांनी आपले निवेदने आमदार खासदाराला दिलेले होते आणि संपूर्ण महाराष्ट्रात याबाबत चर्चा सुरू होती. तर मित्रांनो, आता तुम्ही आपली तारीख या ठिकाणी बदलू शकता. बघा, यासाठी तुम्हाला काय करावं लागेल तर बघा मित्रांनो, प्रेस नोट काल रात्री प्रेस नोट जाहीर करण्यात आलेली आहे. बघा, यामध्ये काय म्हटलेलं आहे तर महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील रिक्त पदे भरण्यासाठी मैदानी चाचणी परीक्षा दिनांक 19 जूनपासून संपूर्ण राज्यभर सुरू होणार आहे. उमेदवारांना विविध घटकाकरिता पोलीस शिपाई, चालक, बँड्समन, SRPF आणि कारागृह एका घटकात किंवा वेगवेगळ्या घटकात अर्ज करता येतात. त्यानुसार काही उमेदवारांना एकाच दिवशी अथवा लागोपाठचे दिवशी 2 पदाकरिता मैदानी चाचणीसाठी हजर राहण्याबाबतची स्थिती निर्माण होऊ शकते व त्यामुळे काही उमेदवाराची गैरसोय होऊ शकते. म्हणून सर्व घटक प्रमुखांना व महा IT विभागास सूचना देण्यात आली आहे की ज्या उमेदवारास एकाच वेळी 2 पदाकरिता मैदानी चाचणीस हजर राहण्यासाठी सूचना दिली असेल, म्हणजे एकाच दिवशी तुमची मैदानी चाचणी आली असेल, अशा उमेदवार पहिल्या ठिकाणी हजर राहिल्यानंतर त्या उमेदवारांना दुसऱ्या ठिकाणी वेगळी तारीख देण्यात यावी. दुसऱ्या ठिकाणची घटक प्रमुखांना अशा उमेदवाराची मैदानी चाचणी घ्यावी. तसेच मैदानी चाचणी ही पहिली तारीख आणि दुसरी तारीख यामध्ये किमान 4 दिवसाचे अंतर असावे. मात्र याकरिता उमेदवार पहिल्या मैदानी चाचणी हजर होता याचे लेखी पुरावे दुसऱ्या मैदानी चाचणीवेळी सादर करावे लागते. तसेच मैदानी चाचणी ही पहिली तारीख आणि दुसरी तारीख यामध्ये किमान 4 दिवसाचे अंतर असावे. ठीक, याकरिता उमेदवार पहिल्या मैदानी चाचणीस हजर होता याचे लेखी पुरावे दुसऱ्या मैदानी चाचणीवेळी सादर करावे लागतील. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही पहिली मैदानी चाचणी द्यायला जाल त्या ठिकाणी काही लेखी स्वरूपात लिहून घ्यायचं की तुम्ही त्या ठिकाणी मैदानी चाचणी दिली आहे म्हणून. नंतर पोलीस भरती 2022-23 मध्ये ज्या उमेदवारांना एकापेक्षा जास्त पदाकरिता अर्ज केले आहे आणि त्यांची मैदानी चाचणी एकाच दिवशी आली असेल अशा उमेदवारांना किमान 4 दिवस अंतराने वेगवेगळ्या तारखा दिल्या जातील. उमेदवारांना अडचण किंवा शंका असल्यास त्यांनी हा ईमेल ID दिलेला आहे, यावर ईमेल करावा. जर मित्रांनो तुम्हाला काही अडचण असेल, काही शंका असेल तर तुम्ही यावर ईमेल करून, ठीक आहे, हा ईमेल ID दिलेला आहे, यावर ईमेल करायचा, आपली मैदानी चाचणी दिनांक सांगायचा, पहिल्या दिवशीचा नंतर दुसऱ्या दिवशीचा, ठीक आहे, तुमचं निराकरण या ठिकाणी केलं जाणार आहे. ज्या उमेदवाराची एकाच दिवशी किंवा लागोपाठचे दिवशी दोन पदाकरिता मैदानी चाचणीसाठी हजर राहण्याबाबतची स्थिती निर्माण होऊ शकते. म्हणजे मित्रांनो तुम्ही जर मैदानी चाचणी एकाच दिवशी असेल किंवा लागोपाठ दुसऱ्या दिवशी पण आली असेल, SRPFची 19 तारखेला आणि कॉन्स्टेबल 20 तारखेला जर आली असेल, अशा स्थितीत तुम्हाला मैदानी चाचणी दिनांक या ठिकाणी बदलून घेता येतो. तर मित्रांनो संपूर्ण नोटिफिकेशन आपण या ठिकाणी वाचलेलं आहे. तर यामध्ये म्हटलेलं आहे जर तुमची एका दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी पाठोपाठ जर मैदानी चाचणी येत असेल तर तुम्ही आपला दिनांक या ठिकाणी बदलू शकता, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी दुसरी दिनांक देण्यात येऊ शकते. तर जो ईमेल ID दिलेला आहे त्या ईमेल IDवर मेसेज करून तुम्ही आपले प्रश्न त्या ठिकाणी विचारायचं. जर तुम्ही 19 तारखेला मैदानी चाचणी दिली तर तुम्हाला पुढील तारीख केव्हापर्यंत मिळू शकते, तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी विचारू शकता. तर तुम्हाला पण माहीत असला पाहिजे की तुमची पुढील मैदानी चाचणी जी आहे हे केव्हापर्यंत होऊ शकते. तर तुम्हाला दुसरी तारीख या ठिकाणी दिल्या जाऊ शकते, फक्त नोटीस जाहीर करण्यात आलेला आहे. तुम्हाला दुसरी तारीख कशा प्रकारची माहिती पडेल हे तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं नाही आहे. त्या ठिकाणी जो तुम्हाला ईमेल ID दिलेला आहे त्या ठिकाणी आपला मेल पाठवून द्यायचा, नंतर पुढील प्रोसिजर काय होणार आहे हे तुम्हाला त्या मेलच्या माध्यमातून माहिती पडेल. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.